नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. आज रायगड जिल्ह्यात जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीमध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री असणाऱ्या अर्थात राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री असणाऱ्या आदिती तटकरे या बैठकीला उपस्थित होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे रायगडचं पालकमंत्री पद देण्यात आले होतं, नंतर त्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर आज जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होती, परंतु या बैठकीला शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी चक्क दांडी मारल्याचं पाहायला मिळालं. ते शिंदे गटाचे आमदार चक्क गैरहजर होते आणि त्याच अनुषंगाने आज आपल्या चर्चेचा विषय आहे अजित पवारांची जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक आणि या बैठकीला शिंदे गटाच्या आमदारांची गैरहजेरी. या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझ्या सहकारी संकेत देशपांडे. संकेत, सध्या महायुतीमध्ये चाललंय का असा प्रश्न निर्माण व्हावा अशी घटना अर्थात रायगड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद आदिती तटकरे यांना देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर गोगावले समर्थकांनी मोठा रोष व्यक्त केलेला होता आणि आज जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि या बैठकीला चक्क शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी चक्क गैरहजेरी लावली. काय सांगशील?
मुळात राजरत्न आपण जर पाहिलं तर ज्यावेळी पालकमंत्री पदाच्या अनुषंगानं चर्चा होत होती, म्हणजे साधारणतः आपण जर पाहिलं तर 23 नोव्हेंबर 2023ला 24ला विधानसभेचे निकाल लागले आणि या निकालानंतर साधारणतः 10-12 दिवसांनी म्हणजे 5 डिसेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. 15 डिसेंबरला राज्यामध्ये मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं, ज्याच्यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्री अशा 39 मंत्र्यांनी जी आहे ती शपथ घेतली. 42 जणांचं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं. मात्र मंत्रिमंडळ अस्तित्वात येण्या अगोदर आणि अगदी सुरुवातीपासून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकापासूनही सर्वाधिक चर्चेत जर कोणता मुद्दा राहिला असेल तर तो अर्थातच विधानसभा निवडणुकीपर्यंत भरतशेठ गोगावलेंच्या मंत्रिमंडळातल्या समावेशाचा आणि
आणि तो शिंदेच्या बंडापासूनच चाललंय.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा. या दोन्ही अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सरकार सत्तेत आल्यानंतर रायगडमध्ये रायगड जो विधानसभा लोकसभेचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात येणाऱ्या जवळपास 3 नेत्यांनी जी आहे ती मंत्रिपदाची शपथ घेतली, ज्याच्यामध्ये आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची, तर खेड दापोली मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार असणाऱ्या योगेश रामदास कदम यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. म्हणजे रायगड जिल्ह्याला तब्बल 3 मंत्री जे आहेत ते राजरत्न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र तरी खरी लढत जी आहे ती आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्येच पाहायला मिळाली. कारण या दोघांमध्ये अगदी सुरुवातीपासूनच पालकमंत्रीपद आणि अगदी सुरुवातीला मंत्रिपदापासूनही खास टशन आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि 18 जानेवारीला ज्यावेळी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये आदिती तटकरेंचा समावेश रायगडच्या पालकमंत्री म्हणून झाला आणि मग त्यानंतरची भरत गोगावलेंची नाराजी, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंची नाराजी किंवा मग अलिबागचे आमदार महेंद्र दळवींची नाराजी, या सगळ्याचे नंतर थेट दावोसमधनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना जी आहे ती स्थगिती दिली, ज्याच्यामध्ये रायगड आणि नाशिकचा समावेश होता. रायगडमध्ये आदिती तटकरे आणि नाशिकमध्ये भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन या दोन नेत्यांच्या, दोन मंत्र्यांच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती देण्यात आली. ही स्थगिती दिल्यानंतर अर्थातच हे दोन जिल्हे जे आहेत ते आता पालकमंत्र्यांविना आहेत. असं असताना साधारणतः वर्षभराचं बजेट जे आहेत, मागच्या केंद्रीय अर्थसंकल्प, राज्याचा अर्थसंकल्प या अनुषंगानं जिल्ह्यांना मिळालेला निधी, जिल्हा नियोजन विभागाची स्थिती, जिल्हा नियोजन समितीने अर्थात ज्याला आपण DPDC म्हणतो, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी ज्याला आपण म्हणतो, त्या DPDCच्या अनुषंगानं काय रचना झाली आहे, वर्षभराचे ठोकताळे, वर्षभराचे अंदाज बांधण्यासाठी सध्या जिल्हा स्तरांवर जिल्हा वार्षिक नियोजन बैठका ज्या आहेत नियोजनाच्या अनुषंगाने त्या सुरू आहेत. या दोन जिल्ह्यांना सध्या पालकमंत्री नसल्यामुळे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या अनुषंगाने या चर्चा सुरू आहेत. तिढा कायम असताना राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री या नात्यानं अजित पवारांनीच रायगड आणि नाशिकची वित्त आणि नियोजनाची बैठक जी आहे ती बैठक घेतली. ऑनलाईन पद्धतीने ही सगळी बैठक होत होती आणि या बैठकांना जर आपण पाहिलं तर अर्थातच वित्त नियोजन मंत्री बैठक घेत आहेत, त्यामुळे सगळ्या आमदारांनी जे आहे जिल्ह्यातल्या ते उपस्थित राहणं अपेक्षित होतं. मात्र जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून जे 3 आमदार आहेत, ज्याच्यामध्ये अलिबागचे महेंद्र दळवी असतील, कर्जतचे महेंद्र थोरवे असतील किंवा मग स्वतः भरतशेठ गोगावले असतील, हे तिघही आमदार जे आहेत त्याच्या बैठकांना अनुपस्थित राहिल्यामुळं, पालकमंत्री पदावर न मिळाल्यामुळं भरत गोगावले नाराज आहेत का, आणि भरत गोगावले समर्थक महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे हे दोन्ही आमदार या सगळ्यामुळे नाराज आहेत, कारण पालकमंत्री पदाचा तिढा केव्हा सुटणार असे सगळे प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेला आले.
निश्चितपणे संकेत, आपण ज्यावेळी आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद जाहीर झालेलं होतं तेव्हा चक्क गोगावले समर्थकांनी रास्ता रोको केलेला होता. मला आठवतं महाडमध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर महेंद्र थोरवे असतील किंवा महेंद्र दळवी असतील यांनी त्यानंतर थेटपणे अजित पवार यांची भेट, मला आठवतं अजित पवार यांची भेट घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेस अजित पवार जेवायला गेलेत असं स्वतः भरत गोगावले यांनी सांगितलं होतं. तर त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आणि वारंवार जर असं गुलाबराव पाटील म्हणाले होते की भरत शेठ गोगावले चारव्या चारपेक्षा जास्त वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांना पालकमंत्रीपद दिलं जावं अशी मागणी थेटपणे गुलाबराव पाटील यांनी केली होती. त्याचबरोबर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद सुद्धा होता, त्यावेळेस दादा भुसे यांना पालकमंत्रीपद दिलं जावं अशी मागणी होती आणि त्यामुळे एकंदरीत दावोसमधून थेटपणे मुख्यमंत्र्यांनी या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. परंतु आता जर आपण पाहिलं संकेत, भरत शेठ गोगावले आणि रायगडचे जे खासदार आहेत सुनील तटकरे यांच्यामध्ये वाद होताना दिसून येतोय, कारण शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद होतो आणि त्यामुळे अजित पवारांनी घेतलेली बैठक असेल आणि त्याला चक्क शिंदेच्या आमदारांनी मारलेली दांडी असेल, या गोष्टींकडे तू कसं बघतोयस? हा नेमका माहितीतील ताण म्हणायचा?
निश्चितच महायुतीमध्ये सारं काही अलबेल आहे असं वरवर जरी वाटत असलं तरी अनेक मतभेद जे आहेत ते महायुतीमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. ज्या अनुषंगानं काल सुद्धा आपण जसं म्हटलं एका लाईव्ह मध्ये की आपत्ती प्राधिकरण समिती जी आहे, जी 26 जुलै 2005च्या मुंबईतल्या महाप्रलयकारी महापुरानंतर जी आहे ती अस्तित्वात आली. या समितीतून एकनाथ शिंदेंना वगळणं आणि अजित पवारांना घेणं, त्यामुळं <coughs> जसं आपण म्हटलं तसं भाजप आणि शिवसेनेमध्ये काही गोष्टी अलबेल असल्याचं पाहायला मिळतं. तसं रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या अलबेल असल्याचं पाहायला मिळतं. मग भरत गोगावलेंनी थेटपणे आव्हान दिलं की जर आम्ही मदत केली नसती तर तुम्ही खासदार तरी झाला असतात का, किंवा आम्ही ठरवलंच असतं तर आदिती तटकरे आमदार झाल्या असत्या, कारण जर आमदारच झाल्या नसत्या तर मंत्री होण्याचा प्रश्न येतोच कुठे.
आणि
या सगळ्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मग अगदी श्रीकांत शिंदेच्या मुक्तगिरी जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी असेल, एकनाथ शिंदेच्या निवासस्थानी शासकीय निवासस्थानी भरतशेठ गोगावलेंनी केलेलं आंदोलन, त्या आंदोलनाच्या नंतर महाडच्या महामार्गावर जो आहे तो टायर जाळत केलेलं आंदोलन, कार्यकर्त्यांचा आग्रह, त्यानंतर eknathshinde योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असं म्हणत भरत गोगावलेंनी कार्यकर्त्यांना शांत करणं, या सगळ्या मुळे निश्चितच जसं आपण म्हटलं की महायुतीमध्ये सध्या तरी काहीसं कही खुशी कही गम असंच असल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, मला आठवतोय ज्यावेळेस शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केलं, अर्थात त्यानंतर शिवसेना शिंदेची, शिवसेनेचं नाव आणि पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण हे शिंदेंनाच मिळालं. पण जेव्हापासून बंड केलं तेव्हापासून एक वारंवार चर्चा होत होती की भरत गोगावले हे मंत्री होतील. पत्रकार वारंवार भरत गोगावले यांना प्रश्न विचारून तंग करत होते की तुम्ही भरत शेठ तुम्ही मंत्री कधी होणार, होईल होईल म्हणत होते. परंतु शेवटी अजित पवार यांचा गट थेटपणे महायुतीमध्ये येऊन सहभागी झाला आणि थेटपणे जर पाहिलं तर भरत गोगावले यांना मंत्रीपद मिळालेलंच नाही. मंत्रीपद मिळालेलं नाही, त्यानंतर तुम्ही पालकमंत्री होणार का, पालकमंत्री होणार का, असे प्रश्न पत्रकारांकडून वारंवार विचारले जात होते. परंतु आता त्यांना मंत्रीपद मिळालं तरी पालकमंत्रीपदाने कुठेतरी त्यांना हुलकावणी दिली आणि त्यामुळे भरत गोगावले नाराज आहेत. आणि त्याचबरोबर भरत गोगावले यांचे जे मुख्य नेते आहेत, शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत eknathshinde यांच्या बाबतीमध्ये सध्या जो प्रकार चाललाय, म्हणजे महायुतीमध्ये जर त्यांना आपत्ती व्यवस्थापन समितीमधूनच वगळण्यात आले असेल, म्हणजे राज्याच्या जर नगर विकास खातं ज्या मुख्यमंत्र्यांकडे आहे एकनाथ शिंदे यांच्याकडं, त्याच एकनाथ शिंदेना जर आपत्ती व्यवस्थापन समितीमधून वगळण्यात येत असेल तर निश्चितपणे eknathshinde नाराज आहे, चर्चा सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं संकेत, राज्यभरामध्ये शिंदे मुख्यमंत्री असताना शिंदेंनी ज्या योजना आणलेल्या होत्या त्यामध्ये आनंदाचा शिधा असेल किंवा
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे.
तीर्थदर्शन योजना असेल, ह्या काही मुख्यमंत्र्यांनी eknathshinde मुख्यमंत्री असताना ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनांना कुठेतरी स्टे देण्याचा प्रयत्न आत्ताच्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडून होतोय. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये शिंदेची शिवसेना कुठेतरी नाराज आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं जाणारं अधिकचं महत्व यामुळे सुद्धा कुठेतरी शिवसेना अस्वस्थ आहे असं वाटतंय का?
अगदी सुरुवातीपासून जर आपण पाहिला तर तो सुरुवातीला जसं म्हटलास की एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी बंड केलं तेव्हापासूनच भरत गोगावलेंच्या मंत्रिपदाच्या चर्चा ज्या आहेत त्या रंगू लागल्या होत्या. कारण 21 जून 2022ला eknathshinde ज्यावेळी विधान परिषदेच्या 10 जागांसाठी होणारं मतदान उरकून थेट बाय रोड वे जर आपण पाहिलं तर सुरतच्या दिशेने गेले, नंतर गुवाहाटीला जे आहेत ते गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, नंतर गोवा, गोव्यातून मुंबई असा सगळा तो जो प्रवास आहे.
सुरत मार्गे गुवाहाटी, नंतर गोवा.
त्यावेळी ज्यावेळी म्हणजे साधारणतः 21 जून 2022ला एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळी त्यांची असणारी मुख्य नेते पदावर त्यांची जी विधिमंडळ गटनेतेपदी असणारी निवड जी आहे ती रद्दपातल ठरवली. तिकडे मग अजय चौधरींना केल्याचं पाहायला मिळालं. तर इकडे एकनाथ शिंदेंनी मुख्य नेतेपदी विधिमंडळ मुख्य नेता म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यावेळी प्रतोद म्हणून जर आपण पाहिलं तर म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटाचे, त्यावेळी तर पक्ष वगैरे हा विषय नव्हता, एकनाथ शिंदेचा गट असंच सगळेजण संबोधत होते आणि या गटाचे प्रमुख म्हणून भरत गोगावलेंची निवड झाली. प्रतोद म्हणून एक आक्रमकपणे मग भरतशेठ गोगावलेंनी जी आहे ती आपल्या गटाची बाजू त्यावेळी लावून धरली. त्यानंतर मग निवडणूक आयोगात राहुल नार्वेकरांनी जर आपण पाहिलं तर शिवसेने एकनाथ शिंदेची शिवसेना हाच अधिकृत पक्ष असेल आणि भरतशेठ गोगावले हेच अधिकृत प्रतोद म्हणून अशी मान्यता देखील दिली. नंतर न्यायालयाने काही काळासाठी त्याला स्टे देखील दिला होता. मात्र या सगळ्यानंतर अडचणीच्या काळात एकनाथ शिंदेंना दिलेले साथ आणि राज्यात 30 जून 2022ला eknathshinde मुख्यमंत्री आणि devendrafadnavis उपमुख्यमंत्री असं सरकार सत्तेत आल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी म्हणजे 9 ऑगस्ट 2022ला 18 मंत्र्यांनी जी आहे ती शपथ घेतली होती, ज्याच्यामध्ये शिवसेनेचे 9 आणि भाजपचे 9 मंत्री होते. या मंत्रिमंडळामध्ये भरत गोगावलेंचा समावेश होईल असं बोललं जात होतं. भरत गोगावलेंनी तर 8 ऑगस्ट 2022ला एक प्रतिक्रिया देखील एका प्रतिष्ठित मराठी वृत्तवाहिनीला दिली होती की माझा मंत्रिमंडळामध्ये समावेश होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी नवीन कोट देखील शिवलाय. मग तो कोट जर आपण पाहिलं तर त्यावेळी त्यांची संधी कुठेतरी हुकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. नंतर अजितदादा सत्तेत आले साधारणतः 2 जुलै 2023ला अजितदादा सत्तेत आल्यानंतर मग आदिती तटकरेंची मंत्रिमंडळात झालेली एंट्री आणि मग त्यावेळी जर आपण पाहिलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होईल, या आठवड्यात होईल, मग मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीवरून आल्यानंतर होईल, हिवाळी अधिवेशनानंतर होईल, असं सगळं करत आता विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तरी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि भरत शेठ मंत्री होतील असं बोललं जात होतं. मात्र <coughs> त्यावेळी भरत शेठची जी आहे, भरत शेठ गोगावलेंची जी आहे ती मंत्रिपदाच्या खुर्चीत बसण्याची इच्छा जी आहे, सुप्त मनीषा जी आहे ती तशीच राहिली. मात्र शेवटच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदावर त्यांची नियुक्ती झाली आणि मग भरत शेठ गोगावले त्या मंत्रिपदाचा दर्जा असणाऱ्या परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदाच्या चेअरवर जे आहेत ते आपल्याला बसल्याचं पाहायला मिळालं. आता मंत्री झाल्यानंतर पुन्हा मग पालकमंत्री पदावरूनची नाराजी जी आहे ती पाहायला मिळते. आता तुझा मुद्दा क्रमांक 2 जो होता त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर eknathshinde मुख्यमंत्री असताना झालेल्या काही महत्वाच्या योजना ज्याला कात्री लावली जाऊ शकते का तर तिजोरीमध्ये राज्याच्या खडखडाट आहे झालेला आहे. अनेक योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडतोय, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, ज्याच्यामध्ये मग अनेक महत्वाच्या योजना ज्या आहेत त्या सगळ्या योजनांमुळे एकनाथ शिंदेंनी सुरू केलेल्या काही योजनांना जो आहे तो ब्रेक दिला जाऊ शकतो, त्याला कात्री लावू शकते असं बोललं जातं. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये काही अनुषंगाने निर्णय घेतले जाऊ शकतील असं बोललं जातं. याच्यात प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर लाडका भाऊ योजना जी लाडक्या बहीण योजनेच्या धर्तीवर आणली होती, डिप्लोमा आणि शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना साधारणतः 10,000 रुपयांपर्यंतचं अर्थसहाय्य जे आहे ती ही योजना होती. यासोबतच जर आपण पाहिलं तर आनंदाचा शिधा जी शिधा योजना देखील गरीब परिवारासाठी, महाराष्ट्रातल्या लाखो गरीब जनांसाठी महत्वाची योजना होती, त्या योजनेला देखील कात्री लागली जाऊ शकते असं बोललं जात आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी जी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यात आली होती त्या तीर्थदर्शन योजनेला देखील कात्री लागली जाऊ शकते असं बोललं जात आहे. अर्थात ह्या सगळ्या चर्चा आतापर्यंत तरी आहेत, मात्र राज्याला आर्थिक नियोजन, आर्थिक शिस्त या हे सगळे मोठमोठे शब्द वापरून जे आहेत ते एकनाथ शिंदेच्या काळात सुरू झालेल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न कुठेतरी होतोय अशा चर्चा रंगतायत. त्यामुळे कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्ये सध्या शह काटशहचं राजकारण जे आहे ते पाहायला मिळतंय.
संकेत सर, आज आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी मुंबई शहर आणि ठाणे जिल्हा नियोजन समितीची सुद्धा बैठक घेतलेली होती आणि <clears throat> पालकमंत्री या नात्यानं बैठक घेतलेली होती.
पालकमंत्री या नात्यानं
आणि त्यानंतर जर आपण पाहिलं त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा लवकरच सुरू होईल असं एक सुटेल असं वक्तव्य आहे एकनाथ शिंदे यांनी केलेलं होतं.
सुटेल.
कुठेतरी एकनाथ शिंदेच्या मर्जीशिवाय हे जे शिवसेनेचे आमदार आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे, ते गैरहजर राहू शकतात असं तुला वाटतं का? आणि जर राहू शकत असतील तर कुठेतरी शिंदेचं प्रेशर पॉलिटिक्स सध्या महायुतीमध्ये वापरतात असं तुझं मत आहे का?
मुळात राजरत्न या सगळ्याला आपण थोडंसं पाठीमागे जाऊन जर डोकावलं तर एकनाथ शिंदेच्या शिवाय, परवानगीशिवाय किंवा मग बैठकांशिवाय, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकांशिवाय पालकमंत्री निश्चित होऊ शकतो का? मग जर पालकमंत्री पदाची यादी 18 जानेवारी 2025 ला जाहीर झाली, ती यादी जाहीर होत असताना अगोदर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झालीच असावी ना, झाली असेलच वर्षा बंगल्यावर किंवा या सगळ्या अनुषंगाने जरी बैठक झाली असेल मग ती यादी फायनल झाली असेल ना. कारण चंद्रशेखर बावनकुळेंनी एक स्टेटमेंट दिलं होतं की 2 ते 3 दिवसामध्ये पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल आणि बरोबर 18 तारखेला ती सगळी यादी झाली. मग भरत गोगावले असं म्हणतात की शेवटपर्यंत माझं नाव यादीत होतं पालकमंत्री पदाच्या आणि मग अचानक काय झालं आणि माझं नाव वगळलं गेलं माहित नाही. मग त्या अनुषंगाने मग एकनाथ शिंदेंना त्यावेळी विश्वासात घेतलं गेलं नव्हतं का, हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि आज जर आपण पाहिलं तर एक वेळ पालकमंत्री पदाचा विषय जो आहे तो आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री स्वतः बैठक घेत आहेत जिल्ह्याच्या DPDCची, जिल्ह्याच्या वार्षिक नियोजनाच्या संदर्भातली वार्षिक ठोकताळे बांधण्यासाठीची ही सगळी बैठक होताना मग ajitpawar स्वतः त्या ठिकाणी आहेत. तर मग जर जसं आपण म्हटलं तसं शिंदेचे तीनही आमदार, ज्याच्यामध्ये मग महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील किंवा गोगावले असतील, हे तिघा कसे काय दूर राहू शकतात किंवा कसे काय गैरहजर राहू शकतात?
गोगावले.
अजित पवारांचं कार्यालय जे आहे ते कार्यालय तर म्हणतंय की आम्ही निमंत्रण दिलं होतं आणि हे तीनही आमदार म्हणतायत की आम्हाला बैठकांचं निमंत्रण जे आहे ते मिळालं नाही किंवा मिळालं असेल तर ते उशिरा मिळालं. त्यामुळे या सगळ्यामध्ये नेमकं काय झालंय याचं स्पष्टीकरण एकतर स्वतः ajitpawar देऊ शकतात किंवा मग एकनाथ शिंदे स्वतः देऊ शकतात. जसं एकनाथ शिंदे म्हटले की काय पालकमंत्री या सगळ्या अनुषंगाने झालेली बैठक नव्हती, ती वित्त नियोजनाच्याच अनुषंगाने झालेली मीटिंग होती, त्याची आपण योग्य ती माहिती देखील जी आहे ती घेऊ. मात्र या सगळ्या अनुषंगाने नेमकं काय झालं हे अर्थातच एकनाथ शिंदे आणि ajitpawar हेच सांगू शकतात. मात्र पालकमंत्री पदावरूनची नाराजी या सगळ्यामुळे या बैठकांना अनुपस्थित राहणं याची कल्पना अर्थातच मुख्य नेते आणि विधिमंडळ आणि संसदीय गटाचे दोन्ही मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदेंना अर्थातच या सगळ्याची कल्पना जी आहे ती असू शकते किंवा दिली होती का, हा देखील आमदारांनी ती दिली होती का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे.
निश्चितपणे शिंदे गटाचे आमदार अर्थात रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला का गैरहजर होते याचं उत्तर लवकरच आपल्याला आगामी काळामध्ये मिळणारच आहे. परंतु त्याचबरोबर हे शिंदेचे आमदार नेमके काय गैरहजर राहिलेले होते याचं कारण फक्त शिंदेंना आणि थेटपणे अजित पवार यांनाच माहिती असेल. या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून देणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. आज रायगड जिल्ह्यामध्ये पार पडली. या बैठकीमध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री असणाऱ्या अर्थात राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री असणाऱ्या आदिती तटकरे या बैठकीला उपस्थित होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे रायगडचं पालकमंत्री पद देण्यात आले होतं, नंतर त्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर आज जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होती, परंतु या बैठकीला शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी चक्क दांडी मारल्याचं पाहायला मिळालं. ते शिंदे गटाचे आमदार चक्क गैरहजर होते आणि त्याच अनुषंगाने आज आपल्या चर्चेचा विषय आहे अजित पवारांची जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक आणि या बैठकीला शिंदे गटाच्या आमदारांची गैरहजेरी. या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझ्या सहकारी संकेत देशपांडे. संकेत, सध्या महायुतीमध्ये चाललंय का असा प्रश्न निर्माण व्हावा अशी घटना अर्थात रायगड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद आदिती तटकरे यांना देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर गोगावले समर्थकांनी मोठा रोष व्यक्त केलेला होता आणि आज जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि या बैठकीला चक्क शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी चक्क गैरहजेरी लावली. काय सांगशील?
मुळात राजरत्न आपण जर पाहिलं तर ज्यावेळी पालकमंत्री पदाच्या अनुषंगानं चर्चा होत होती, म्हणजे साधारणतः आपण जर पाहिलं तर 23 नोव्हेंबर 2023ला 24ला विधानसभेचे निकाल लागले आणि या निकालानंतर साधारणतः 10-12 दिवसांनी म्हणजे 5 डिसेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. 15 डिसेंबरला राज्यामध्ये मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं, ज्याच्यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्री अशा 39 मंत्र्यांनी जी आहे ती शपथ घेतली. 42 जणांचं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं. मात्र मंत्रिमंडळ अस्तित्वात येण्या अगोदर आणि अगदी सुरुवातीपासून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकापासूनही सर्वाधिक चर्चेत जर कोणता मुद्दा राहिला असेल तर तो अर्थातच विधानसभा निवडणुकीपर्यंत भरतशेठ गोगावलेंच्या मंत्रिमंडळातल्या समावेशाचा आणि
आणि तो शिंदेच्या बंडापासूनच चाललंय.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा. या दोन्ही अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सरकार सत्तेत आल्यानंतर रायगडमध्ये रायगड जो विधानसभा लोकसभेचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात येणाऱ्या जवळपास 3 नेत्यांनी जी आहे ती मंत्रिपदाची शपथ घेतली, ज्याच्यामध्ये आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची, तर खेड दापोली मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार असणाऱ्या योगेश रामदास कदम यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. म्हणजे रायगड जिल्ह्याला तब्बल 3 मंत्री जे आहेत ते राजरत्न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र तरी खरी लढत जी आहे ती आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्येच पाहायला मिळाली. कारण या दोघांमध्ये अगदी सुरुवातीपासूनच पालकमंत्रीपद आणि अगदी सुरुवातीला मंत्रिपदापासूनही खास टशन आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि 18 जानेवारीला ज्यावेळी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये आदिती तटकरेंचा समावेश रायगडच्या पालकमंत्री म्हणून झाला आणि मग त्यानंतरची भरत गोगावलेंची नाराजी, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंची नाराजी किंवा मग अलिबागचे आमदार महेंद्र दळवींची नाराजी, या सगळ्याचे नंतर थेट दावोसमधनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना जी आहे ती स्थगिती दिली, ज्याच्यामध्ये रायगड आणि नाशिकचा समावेश होता. रायगडमध्ये आदिती तटकरे आणि नाशिकमध्ये भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन या दोन नेत्यांच्या, दोन मंत्र्यांच्या पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली. ही स्थगिती दिल्यानंतर अर्थातच हे दोन जिल्हे जे आहेत ते आता पालकमंत्र्यांविना आहेत. असं असताना साधारणतः वर्षभराचं बजेट जे आहेत, मागच्या केंद्रीय अर्थसंकल्प, राज्याचा अर्थसंकल्प या अनुषंगानं जिल्ह्यांना मिळालेला निधी, जिल्हा नियोजन विभागाची स्थिती, जिल्हा नियोजन समितीने अर्थात ज्याला आपण DPDC म्हणतो, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी ज्याला आपण म्हणतो, त्या DPDCच्या अनुषंगानं काय रचना झाली आहे, वर्षभराचे ठोकताळे, वर्षभराचे अंदाज बांधण्यासाठी सध्या जिल्हा स्तरांवर जिल्हा वार्षिक नियोजन बैठका ज्या आहेत नियोजनाच्या अनुषंगाने त्या सुरू आहेत. या दोन जिल्ह्यांना सध्या पालकमंत्री नसल्यामुळे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या अनुषंगाने या चर्चा सुरू आहे. तिढा कायम असताना राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री या नात्यानं अजित पवारांनीच रायगड आणि नाशिकची वित्त आणि नियोजनाची बैठक जी आहे ती बैठक घेतली. ऑनलाईन पद्धतीने ही सगळी बैठक होत होती आणि या बैठकांना जर आपण पाहिलं तर अर्थातच वित्त नियोजन मंत्री बैठक घेत आहेत, त्यामुळे सगळ्या आमदारांनी जे आहे जिल्ह्यातल्या ते उपस्थित राहणं अपेक्षित होतं. मात्र जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून जे 3 आमदार आहेत, ज्याच्यामध्ये अलिबागचे महेंद्र दळवी असतील, कर्जतचे महेंद्र थोरवे असतील किंवा मग स्वतः भरतशेठ गोगावले असतील, हे तिघही आमदार जे आहेत त्याच्या बैठकांना अनुपस्थित राहिल्यामुळं, पालकमंत्री पदावर न मिळाल्यामुळं भरत गोगावले नाराज आहेत का, आणि भरत गोगावले समर्थक महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे हे दोन्ही आमदार या सगळ्यामुळे नाराज आहेत, कारण पालकमंत्री पदाचा तिढा केव्हा सुटणार असे सगळे प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेला आले.
निश्चितपणे संकेत, आपण ज्यावेळी आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद जाहीर झालेलं होतं तेव्हा चक्क गोगावले समर्थकांनी रास्ता रोको केलेला होता. मला आठवतं महाडमध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर महेंद्र थोरवे असतील किंवा महेंद्र दळवी असतील यांनी त्यानंतर थेटपणे अजित पवार यांची भेट, मला आठवतं अजित पवार यांची भेट घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेस अजित पवार जेवायला गेलेत असं स्वतः भरत गोगावले यांनी सांगितलं होतं. तर त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आणि वारंवार जर असं गुलाबराव पाटील म्हणाले होते की भरत शेठ गोगावले चारव्या चारपेक्षा जास्त वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांना पालकमंत्रीपद दिलं जावं अशी मागणी थेटपणे गुलाबराव पाटील यांनी केली होती. त्याचबरोबर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद सुद्धा होता, त्यावेळेस दादा भुसे यांना पालकमंत्रीपद दिलं जावं अशी मागणी होती आणि त्यामुळे एकंदरीत दावोसमधून थेटपणे मुख्यमंत्र्यांनी या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. परंतु आता जर आपण पाहिलं संकेत, भरत शेठ गोगावले आणि रायगडचे जे खासदार आहेत सुनील तटकरे यांच्यामध्ये वाद होता.